साताराच्या आत्महत्या प्रकरणामध्ये संबंधित महिला डॉक्टरनं हातावरती सुसाईड नोट लिहिलेली होती. आता बऱ्याचदा सुसाईड नोट ही कागदावरती किंवा व्हिडिओमार्फत रेकॉर्ड केली जाते, परंतु हातावरती लिहिलेली सुसाईड नोट कशा पद्धतीने प्रिझर्व केली जाईल?
त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न असा येणार की ती त्या व्यक्तीने स्वतःच लिहिलं आहे का, तर ते जे अक्षर आहे ते अक्षर त्या व्यक्तीचंच आहे असे पुरावे आहेत का? जी आत्ता साताऱ्याची केस झाली आहे की ज्याच्यामध्ये सुसायडल नोट लिहिण्यात आली, ती व्यक्ती डॉक्टर आहे, रेपचे ॲलिगेशन आहेत, मेंटल टॉर्चरचे ॲलिगेशन आहेत, तुम्ही या गोष्टी केल्या आहेत का? त्यांनी केल्या आहेत नाही आपल्याला माहिती नाही, पण या गोष्टी केल्यानंतर जर संबंधित पोलिसांनी कारवाई केली नसेल आणि म्हणून जर त्या व्यक्तीला ही वेळ आली असेल तर त्या व्यक्तीच्या तक्रारीची दखल न घेणारे जे पोलीस आहेत त्यांना देखील या मॅटरमध्ये दोषी मानण्यात येऊ शकतं. काही व्यक्ती आहेत किंवा त्यांच्या ॲक्टिव्हिटीमुळे ही गोष्ट घडली आहे, तर अशा वेळेस सुसाईड नोट असो किंवा नसो, जर अशा व्यक्ती असतील आणि तपासात ते निष्पन्न झाल्या तर त्यांच्याविरुद्ध शंभर टक्के गुन्हा दाखल होतो.
महिला डॉक्टरच्या सुसाईड नोटमध्ये म्हटलं होतं की आरोपींनी माझ्यावरती चार ते पाच वेळा बलात्कार केला. आता अशी अनेक प्रकरणं आहेत की बलात्काराच्या ह्याने त्यांनी आत्महत्या केली, परंतु बलात्कार झालाय हे आता ह्याच केसमध्ये पाहिलं तर चार ते पाच वेळा बलात्कार झाला असं म्हटले, पण ते मेडिकल टेस्ट वगैरे सगळ्या गोष्टी करणं अवघड आहे. तर अशा केसमध्ये कशा पद्धतीनं तपास केला जातो कशा किंवा कशा पद्धतीनं कारवाई केली जाते?
आपण जे मगाशी म्हणलो, ज्या केसमध्ये आता तुम्हाला डायरेक्ट एव्हिडन्स घेणं समजा कठीण आहे कारण ती व्यक्ती मयत झालेली आहे आणि तिने आरोप केलेले आहेत, पण जे डाईंग डिक्लरेशन आहे, जो मृत्यूपूर्व जबाब आहे, तो म्हणजे ती सुसायडल नोट आहे की जी त्यांनी लिहून ठेवलेली आहे. जर beyond the shadow of doubts म्हणजे कोणत्याही डाऊट्सशिवाय जर ती नोट एकदा सिद्ध झाली की ती खरी आहे तर त्यानंतर निश्चितच त्या आरोपीला शिक्षा होते. ती व्यक्ती नाही आहे म्हणून आता रेपचे चार्जेस लागणार नाहीत किंवा तो प्रूव्ह होणार नाही असं मुळीच नाही. सर्कमस्टन्शियल एव्हिडन्स जे असतात ते चेक केले जातात आणि गुन्हेगाराला शिक्षा मिळू शकते. फक्त आता मी मिळू शकते हा शब्द का वापरतोय, कारण जे प्रकरण न्यायालयात चालतं त्याच्या वेळेस न्यायालयामध्ये त्याच्यासमोर कोर्टासमोर जे सर्व साक्षी पुरावे येतात त्यानुसार कोर्ट निर्णय घेतं. म्हणजे एक छोटासा गमतीचा भाग तुम्हाला सांगतो. एक असा विचार आहे की जो खरंच आपण सगळ्यांनी विचार करायला हरकत नाही, ही केस असो किंवा कुठलीही केस असो, तुम्ही विचार करा एखाद्या केसमध्ये जेव्हा आरोपी निर्दोष सुटतो तेव्हा कोर्ट ऑर्डर काय करतं? कोर्ट ऑर्डर करतं सबळ पुराव्याअभावी निर्दोष सोडत आहोत. याचा अर्थ याच्या विरुद्ध पुरावा सापडला नाही म्हणून तो सुटला. बरं, तो आरोपी सुटला, त्याची समजा तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष केस चालली, ती केस एखादी मर्डरची असेल, रेपची असेल, ॲक्सिडेंटची असेल, आरोपी सुटला म्हणजे घटना घडलीच नाही का हो?
घटना घडली ना, माणूस मेला आहे, रेप झालेला आहे, ॲक्सिडेंट झालेला आहे किंवा अजून असं काही एखादी क्राईम घडलेला आहे, मग आरोपी सुटल्यानंतर त्या केसचं स्टेटस काय?
हम्म.
जो पूर्वी एक शब्द वापरला कायम तपासावर, ठीक आहे, तर हा जो शब्द आहे तो या केसमध्ये पण लागू होऊ शकतो की आरोपी सुटला का सुटला, कारण पुरावे नव्हते.
आता एखाद्या आत्महत्या प्रकरणामध्ये एकपेक्षा दोन आरोपी असतील. आता आपण सातारचं उदाहरण घेऊया. सातारच्या महिला डॉक्टर प्रकरणामध्ये दोन आरोपी आहेत, एक P S I Gopal Badne आणि दुसरा Prashant Bankar. दोघांवरती सुद्धा आरोप वेगवेगळे आहेत. त्यांचं म्हणणं होतं की चार ते पाच महिन्यांपासून बलात्कार सुरू होता गोपाल बदने आणि Prashant Bankar यांनी मानसिकदृष्ट्या मला त्रास दिला. हे दोघांवरती आरोप वेगवेगळे आहेत, आरोपी वेगवेगळे आहेत. तर त्या दोघांना शिक्षा एकाच पद्धतीची होते, त्यांच्यावरती कारवाई एका पद्धतीची होते?
आता जे मॅटर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आहे, जी केस, त्याबद्दल आपण फक्त फॅक्ट्सवर किंवा आत्तापर्यंत येणाऱ्या समोरच्या गोष्टींवर बोलू शकतो.
हम्म.
परंतु जर कायद्यामधली प्रोव्हिजन पाहायची असेल तर आपण ढोबळमानाने एक विचार करूयात की दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत.
हम्म.
फॉर एक्झाम्पल, आता हे जे काय बनकर आणि बदनेंचं आपण उदाहरण घेतलं, त्याच्यामध्ये जर एक व्यक्ती अशी आहे की ज्या व्यक्तीवर असा आरोप आहे की बाबा त्याचे त्या महिलेबरोबर प्रेमसंबंध होते, असं पण थेरी आली की त्या महिलेने स्वतःहूनच ते प्रेमसंबंध निर्माण केले होते किंवा काय.
बदने. हम्म, हम्म.
पण जर असं असेल की प्रेमसंबंधामधून जर काही नाते असतील आणि त्याच्यामध्ये जर डिस्प्यूट होऊन त्या व्यक्तीने किंवा त्यापैकी एका व्यक्तीने प्रेमसंबंधांमधल्या नात्यानुसार जर आत्महत्या केली असेल तर त्याच्यामध्ये खूप डेप्थमध्ये जाऊन त्याला कॉराबोरेटिव्ह एव्हिडन्स ज्याला आपण कायद्याच्या भाषेत बघतो तो बघावा लागेल की प्रत्यक्षात अशा गोष्टी घडल्या होत्या का, म्हणजे आत्महत्या हा एकमात्र पर्याय होता का, किंवा इथपर्यंत त्या व्यक्तीवर प्रेशर आलं का. दुसरा पार्ट जो झाला की ज्याच्यामध्ये पोलीस कर्मचाऱ्याचं जे नाव आलेलं आहे आणि त्यांच्यावर स्पेसिफिक ॲलिगेशन झालेले आहेत किंवा त्यांनी चार वेळा बलात्कार केला किंवा सुसाईड नोट ज्याचा आपण विचार करतो त्यात पण त्यांचा उल्लेख आहे.
हम्म. हम्म.
जर एखाद्या व्यक्तीने बलात्कार केल्यामुळे, मेंटल हॅरेसमेंट केल्यामुळे किंवा त्या लेवलचा त्रास दिल्यामुळे जर आत्महत्या होत असेल तर शंभर टक्के ती व्यक्ती दोषी असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोर्टाला हे पण चेक करावं लागतं की ती व्यक्ती कोण आहे.
हां.
आता या केसमध्ये जेव्हा आपण बघतोय की एक पोलीस कर्मचारी आहे, याचा अर्थ तो सेवक आहे आणि त्या पोलीस कर्मचाऱ्याचं खरं कर्तव्य काय आहे तर त्याचं खरं कर्तव्य जनतेची सुरक्षा करणं आहे. जर कुंपणच शेत खायला लागलं किंवा रक्षक भक्षक झाले तर काय होतं, या गोष्टीचा देखील न्यायदानात विचार केला जातो.
शेत. हम्म.
कारण समाजाला काय मेसेज जाईल या गोष्टीचा देखील विचार होतो. आजपर्यंत सुप्रीम कोर्टचे, हायकोर्टचे जे काही न्यायनिवाडे झालेले आहेत त्याच्यामध्ये ही गोष्ट देखील विचार करण्यात आली की समाजाला मेसेज काय जाणार आहे? जर एखादा कर्तव्यावर असलेला पोलीस अधिकारी जर गुन्हा करत असेल तर तो गुन्हा हा सर्वसामान्य माणसाने केलेल्या गुन्ह्यापेक्षा मोठा ठरतो.
हं.
जे तुम्ही मगाशी उदाहरण विचारलं की दोन लोक आहेत, मी असं म्हणेल की दोन लोक आहेत, एक पोलीस कर्मचारी आहे आणि एक साधा माणूस आहे, दोघांनी सेम गुन्हा केलेला आहे. तर अशा वेळेस न्यायालयाने शिक्षा देताना काय विचार करावा? तर न्यायालय निश्चित हा विचार करू शकतं की तू पोलीस आहेस, तुला हे माहिती होतं की गुन्हा गुन्हा करतोयस, तुझं जे दुष्कृत्य आहे त्याची शिक्षा काय आहे, आणि हे माहिती असून तू पदाचा गैरवापर केला म्हणून त्या व्यक्तीविरुद्ध उलट कडक कारवाई केली जाईल.
हं. साताराच्या आत्महत्या प्रकरणामध्ये संबंधित महिला डॉक्टरनं हातावरती सुसाईड नोट लिहिलेली होती. आता बऱ्याचदा सुसाईड नोट ही कागदावरती किंवा व्हिडिओमार्फत रेकॉर्ड केली जाते, परंतु हातावरती लिहिलेली सुसाईड नोट कशा पद्धतीने प्रिझर्व केली जाईल? कारण की आता सुसाईड नोटच्या ह्यांनी पोलीस तपास करतायत, परंतु तिच्या बहिणीचं असं म्हणणं आहे की ही सुसाईड नोट माझ्या बहिणी हँडरायटिंग माझ्या बहिणीचं नाही आहे किंवा या सगळ्या गोष्टी, तर पोलीस त्या अनुषंगाने सुद्धा तपास करतील, पण मग ती सुसाईड नोट कशा पद्धतीने प्रिझर्व करता येईल?
आता दोन प्रश्न आहेत.
हं.
सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की जो तुमच्या प्रश्नातनंच जन्म ज्या प्रश्नाने घेतला आहे तो असा आहे की सुसाईड नोट हातावर का लिहिली,
हं. हां.
आणि दुसरा प्रश्न असा आहे की ती सुसाईड नोट आपण प्रिझर्व कशी करणार. आपण आधी पहिला प्रश्न बघूयात की सुसाईड नोट हातावर का लिहिली.
हो.
आता त्या व्यक्तीने त्यावेळेस का बरं ते केले, ते जरी अनुत्तरित असलं तरी जेव्हा केस कोर्टात जाईल तेव्हा हे प्रश्न शंभर टक्के विचारण्यात येतील की आजच्या काळामध्ये जिथे मोबाईल आहेत, टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स झालेली आहे, तुम्हाला एखादा व्हिडिओ शूट करता येऊ शकत नाही, तुम्हाला ऑडिओ रेकॉर्डिंग करता येत नाही, तुम्हाला टाईप करता येत नाही, तुम्ही लिहू शकत नाही.
हं. हं.
मग एवढे सगळे ऑप्शन असताना ते हातावर का लिहिलं गेलं हा प्रश्न येणार.
अर्थात.
हा प्रश्न जर सॅटिस्फाय झाला की ते हातावर का लिहिलं गेलं, तर त्याच्यानंतर पुढचा प्रश्न येणार की ते काय लिहिलं आहे, आणि जे काय लिहिलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न असा येणार की ती त्या व्यक्तीने स्वतःच लिहिलं आहे का.
हं. हं. काय लिहिलंय? हं.
हे कंगोरे आहेत, एक एक प्रश्न निर्माण होणार आहेत. मग जर त्या व्यक्तीने ती सुसाईड नोट स्वतःच लिहिलेली आहे तर ते जे अक्षर आहे ते अक्षर त्या व्यक्तीचंच आहे असे पुरावे आहेत का? आता फॉरेन्सिक सायन्स खूप पुढे गेलेलं आहे, म्हणजे आपण जर हँडरायटिंग एक्सपर्ट्स, फिंगरप्रिंट एक्सपर्ट्स पाहिले तर हे शंभर टक्के सिद्ध होऊ शकतं की ते हस्ताक्षर त्या व्यक्तीचं आहे किंवा नाही. तेव्हा या गोष्टीची आधी पडताळणी करावी लागेल की ते हस्ताक्षर त्याच व्यक्तीचं आहे का. जर त्याच व्यक्तीचं हस्ताक्षर आहे मग ते कोणत्या हातावर लिहिलं आहे? जर त्या व्यक्तीने उजव्या हातावर लिहिलं आहे आणि ती व्यक्ती उजव्या हातानेच जर लिहित होती तर डाव्या हाताने तिला लिहिणं शक्य आहे का? जर डाव्या हाताने लिहि डाव्या हातावर लिहिलं आहे तर उजव्या हाताने डाव्या हातावर लिहिताना दुसरा काही कागद अवेलेबल नव्हता म्हणून केलं का? असे बरेच प्रश्न आहेत. बरं, हस्ताक्षर जर मॅच झालं तर त्याच्यानंतर फॉरेन्सिक सायन्समध्ये काय असतं की जेव्हा तुम्ही असं एखादं जे काही पाम आहे, म्हणजे जो हात असतो, तळहात असतो, त्याला जेव्हा तुम्ही एक इव्हिडन्स म्हणून क्रिएट करताय, कारण त्याच्यावरच्या गोष्टी तुम्हाला वाचायच्या आहेत किंवा त्या वापरायच्या आहेत, तेव्हा सगळ्यात मुख्य गोष्ट तुम्हाला ही करावी लागती की तो तुम्हाला प्रिझर्व करायचा आहे. आणि प्रिझर्व करताना ती ह्युमन बॉडी आहे, तुम्हाला ती तशी तर प्रिझर्व करता येणार नाही.
हम्म.
आता सायन्स किती पुढे गेलं असलं तरी जर या प्रिझर्वेशनला मर्यादा आल्या आहे, कारण आपण त्याच्यात जास्त डेप्थमध्ये जाऊ शकत नाही, त्याचा फॉरेन्सिक एक्सपर्ट आपण एवढं बोलू शकणार नाहीत.
बोलू शकत.
पण जर त्याच्यामध्ये मर्यादा येत असतील तर एक गोष्ट अजून असते की ती म्हणजे त्याचा डिजिटल एव्हिडन्स तयार करून ठेवणे.
हम्म.
जसं आजच्या काळामध्ये वेगवेगळे फोटोग्राफ्स, चॅट्स, स्क्रीनशॉट्स यांचा डिजिटल एव्हिडन्स तयार केला जातो, ज्याला पूर्वी सेक्शन सिक्स्टी फाय बीचं सर्टिफिकेट घेतलं जायचं, तसं आता हा जो काही हात आहे किंवा तळहात आहे त्याचा डिजिटल पुरावा तयार करावा लागेल आणि तो जो एव्हिडन्स असेल तो फायनल एव्हिडन्स किंवा डाईंग स्टेटमेंट म्हणून वापरता येईल.
आता साताऱ्याच्या या केसमध्ये जसं की आपण मागाशी सुद्धा उल्लेख केला की त्यांच्या हातावरची हँडरायटिंग, त्यांच्या बहिणीचं असं म्हणणं आहे की ती तिची नाही आहे आणि त्यांचे आधीचे जे काही लेटर्स आहेत त्या लेटर्स आणि ह्या हस्ताक्षरांमध्ये थोडा फरक आहे असं बोललं जातं, असा आरोप होतोय की ह्या प्रकरणाला वेगळं वळण दिलं जातंय. मग आता सुसाईड नोटमधलं हँडरायटिंग हे मृत व्यक्तीचंच आहे, हे कशा पद्धतीनं चेक होतं?
सुसाईड नोटमधलं जे हँडरायटिंग आहे ते चेक करताना त्या व्यक्तीचं ज्या पूर्वीचं जे हँडरायटिंग असतं, म्हणजे त्यांचं समजा आता त्या डॉक्टर असतील, त्यांचे काही प्रिस्क्रिप्शन्स असतील, त्यांचे काही थिसिस सबमिट असतील, फार कॉलेजपासूनचं त्यांचं हँडरायटिंग असेल, कुठं ना कुठंतरी तुम्हाला त्या व्यक्तीच्या हस्ताक्षराचा नमुना मिळतो.
हम्म, हम्म.
तो जो नमुना आहे तो नमुना आणि प्रत्यक्ष हस्ताक्षर या दोन्हीची पडताळणी करून त्याचा व्हेरिफिकेशन रिपोर्ट तयार होतो आणि व्हेरिफिकेशन रिपोर्टवरून सिग्नेचर एक्सपर्ट किंवा हँडरायटिंग एक्सपर्ट जे असतात ते हा अहवाल देऊ शकतात की ते हस्ताक्षर त्या व्यक्तीचं आहे किंवा नाही. प्रत्येक व्यक्तीच्या हस्ताक्षरामध्ये एक वेगळी लकब असते, काही स्ट्रोक्स असतात की जे फक्त तुम्ही एखादा शब्द किंवा एखादं वाक्य तुम्ही जसे लिहिता तसं दुसरा लिहिणार नाही आणि ते असंच आहे, प्रत्येकाचं हस्ताक्षर हे वेगळंच असतं, त्यामुळे ते सिद्ध करणं सोपं जातं.
आता एखाद्या आत्महत्या प्रकरणामध्ये सुसाईड नोट लिहिली जाते असेल तर आरोपींचा प्रश्नच येत नाही, आरोपींना ताब्यात घेतलं जातं. पण एखाद्या प्रकरणामध्ये सुसाईड नोटच नसेल पण त्यांच्या आसपासच्या समजा नातेवाईक, मृत व्यक्तीच्या नातेवाईकांनी आरोप केला, त्या आरोपांच्या बेसिसवरती एखाद्याला अटक केली जाऊ शकते आणि कारवाई होते?
शंभर टक्के होते. याला कायद्याच्या भाषेत सर्कमस्टन्शियल एव्हिडन्स असे म्हणतात.
हं.
जो परिस्थितीजन्य पुरावा असतो तो पुरावा निश्चितच महत्त्वाचा असतो. जेव्हा एखादी आत्महत्या होते तेव्हा त्या व्यक्तीच्या मृत्यूची कारणं शोधली जातात. आजच्या भाषेत आपण जसं म्हणतो की फोन चेक करणे, C D R record check करणे, व्हॉट्सअप चेक करणे, चॅटिंग चेक करणे, मेल चेक करणे, किंवा त्या व्यक्तीला जर कोणी काही फॉलोअप घेत असेल, C C T V footages असतील, कामाच्या ठिकाणी त्रास होत असेल, कुठे एन्क्वायरीज झालेल्या असतील, तर या सगळ्या गोष्टी चेक करताना जर असं आढळलं की ही जी डेथ आहे किंवा ही जी आत्महत्या आहे ही करण्यामागे काही व्यक्ती आहेत किंवा त्यांच्या ॲक्टिव्हिटीमुळे ही गोष्ट घडली आहे, तर अशा वेळेस सुसाईड नोट असो किंवा नसो, जर अशा व्यक्ती असतील आणि तपासात ते निष्पन्न झाल्या तर त्यांच्याविरुद्ध शंभर टक्के गुन्हा दाखल होतो.
हां.
जी आत्ता साताऱ्याची केस झाली आहे की ज्याच्यामध्ये सुसायडल नोट लिहिण्यात आली, ती व्यक्ती डॉक्टर आहे,
हं.
रेपचे ॲलिगेशन आहेत, मेंटल टॉर्चरचे ॲलिगेशन आहेत. तुम्ही या गोष्टी केल्या आहेत का? त्यांनी केल्या आहेत नाही आपल्याला माहिती नाही, पण या गोष्टी केल्यानंतर जर संबंधित पोलिसांनी कारवाई केली नसेल आणि म्हणून जर त्या व्यक्तीला ही वेळ आली असेल तर त्या व्यक्तीच्या तक्रारीची दखल न घेणारे जे पोलीस आहेत त्यांना देखील या मॅटरमध्ये दोषी मानण्यात येऊ शकतं.
हां. हं. हं.
म्हणजे हा खटला फक्त दोन लोकांविरुद्ध चालणार नाही, व्यवस्थेविरुद्ध चालेल.
अरे. हं.
जर त्या ज्या महिला डॉक्टर आहेत की ज्यांच्यावर ही वेळ आली त्यांनी जर याच्या आधी अशा तक्रारी केल्या असतील आणि त्याची दखल न घेतल्यामुळे जर त्यांना आत्महत्येचं पाऊल उचलावं लागत असेल तर त्यांच्या तक्रारीची दखल न घेणारे लोक हे देखील या आत्महत्येस जबाबदार असतील.
हं.